मी आज तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळ सहस्त्र लढ्याची धावपळ, महिलांची असामान्य कामगिरी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण हैदराबाद संस्थानावर उशीर काळ होता. काळ रात्र झाली अशी स्थिती निर्माण झाली, कारण निजामालाही स्वातंत्र्य मिळाले. त्याने राजेशाही टिकवण्याचा निर्णय घेतला. स्वतंत्र भारतात पुन्हा एकदा स्वातंत्र्याच्या मशाली पेटल्या. क्रांतिकारकांच्या हातात शस्त्रे आली, पण ही शस्त्रे पुरवली ती मराठवाड्यातल्या रणरागिणींनी. निजामाला वठणीवर आणण्यासाठी शस्त्रे पुरवणाऱ्या महिला राजकुवर काबरा यांचे कार्य अतिशय महत्त्वाचे आहे. मराठवाड्यातली स्त्री शक्ती जागृत झाली. नांदेडमधील कावेरीबाई बोधनकर, शाकुंतलाबाई साले, आशाताई वाघमारे, गीताबाई गीताबाई चारठाणकर तर दगडाबाई शेळके या रणरागिणींनी या रणरागिणींनी शस्त्रास्त्र लढ्या शस्त्रास्त्र मिळवण्यासाठी शस्त्र लढ्यासाठी अहमहिमिकेने पुढे आल्या. दगडाबाई शेळके यांना विदर्भातून होमगार्डचे प्रशिक्षण मिळाले होमगार्डचे प्रशिक्षण मिळाले. त्यांनी त्यांनी लढ्याला त्यांनी लढ्याला निर्णायक त्यांच्यामुळे लढ्याला निर्णायक वळण मिळाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय भारत, जय महाराष्ट्र.